Solapur शहरात सर्रासपणे बेकायदेशीर विक्री करण्यात येत असलेल्या मावा आता रडारवर असल्याचं पाहावयास मिळत आहे. मावा विक्रेत्यांवरती आता फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश प्राप्त झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे सोलापूरच्या प्रमुख मार्केटमध्ये अथवा सोलापूरच्या अनेक ठिकाणी आपण पाहतो की मावा विक्रेता सर्रासपणे मावा विक्री करत आहेत. आता अशा मावा विक्रेत्यांवरती गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. शहरात विविध ठिकाणी तंबाखूजन्य पदार्थ मिश्रित ओला व सुका मावा विक्रेते प्लास्टिक पाकिटातून मावा विक्री करतात. मावा खाणारे दुकानाच्या परिसरात व आजूबाजूस थुंकून परिसर अस्वच्छ करतात. वास्तविक बंदी घालण्यात आलेल्या प्लास्टिकचा वापर होत आहे. तसेच पानटपरी व इतर दुकानदारांनी प्लास्टिकचा वापर करू नये, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तसेच फौजदारी स्वरूपाची कारवाई महापालिकेकडून करण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. ग्राहकांना दुकान व परिसरामध्ये थुंकण्यास प्रतिबंध करावा व आपल्या स्तरावरून जरूर त्या सूचना द्याव्यात, असे आवाहन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केले आहे. त्यामुळे आता पानटपऱ्यांवरती तुम्ही ओला किंवा सुका मावा विक्री करत असाल तर थोडंसं सावधान व्हा. बंदी असलेल्या या मावावरती आता विक्री करणाऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पालिका प्रशासनाने दिली आहे.